बदलापूर शहरात बुधवारी रात्री झालेल्या गॅस गळती प्रकरणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं टिनको केमिकल्स या कंपनीला क्लोजर नोटीस बजावली आहे. तर दुसरीकडे बदलापूर पूर्व पोलिसांनी या कंपनीविरोधात सुमोटो गुन्हा दाखल केलाय. टिनको कंपनीत बुधवारी रात्री पोटॅशियम कार्बोनेट आणि पोटॅशियम क्लोराईडचं नायट्रिक ॲसिड सोबत मिश्रण करण्याची प्रक्रिया सुरू असताना रिएक्टरमध्ये गॅस तयार झाला. यावेळी कुलिंग आणि स्क्रबिंग सिस्टीम निकामी झाल्यानं नायट्रोजन डायऑक्साईड वायू हवेत पसरला. यामुळे बदलापूर शहरात नागरिकांना त्रास झाला. मात्र कंपनीने याची कोणतीही माहिती प्रदूषण नियंत्रण मंडळाला दिली नाही, असा ठपका प्रदूषण नियंत्रण मंडळानं कंपनीवर ठेवलाय. तसंच पुढील आदेश मिळेपर्यंत कंपनीने कोणत्याही प्रकारचं उत्पादन करू नये, अशा आशयाची क्लोजर नोटीस महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे विभागीय अधिकारी डॉक्टर राजू राजपूत यांनी टिनको कंपनीला बजावली आहे. तर दुसरीकडे या कंपनीविरोधात बदलापूर पूर्व पोलिसांनीही सुमोटो गुन्हा दाखल केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांनी दिली आहे.
त्या ठिकाणी जी टेन्को केमिकल कंपनी आहे, कंपनीमध्ये पोटॅशियम नायट्रेट आणि नायट्रिक ॲसिड आणि पोटॅशियम कार्बोनेट रिॲक्टरच्या सहाय्याने मिक्स केले जाते, परंतु ते योग्य प्रकारे झालेलं नाही आणि त्यामुळं तो एन ओ टू बाहेर पडला आणि त्यामुळं वातावरण दूषित झालं होतं आणि त्या संदर्भात आम्हाला गुन्हा दाखल करणं आवश्यक वाटलं आणि तो आम्ही तात्काळ दाखल करण्यात आलेला आहे. हा विषारी वायू हा का बाहेर पडला याच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण खात्री केली, चौकशी केली आणि त्याच्यामध्ये हलगर्जीपणा, वातावरणात आप आरोग्यास अपायकारक करणे आणि विषारी पदार्थाचे निष्काळजीपणा हलग हाताळणे किंवा त्याचं तो हाताळणे याच्याबद्दल आणि यंत्रसामुग्री त्या संदर्भात जी पाहिजे ती त्यांनी न वापरणे किंवा तिचा वापर न करणे या कारणास्तव त्यांच्यावरती आम्ही तिथला जो सुपरवायझर होता त्याच्यावर आणि तिथला जो टेक्निकल कामगार होता त्याच्यावर आम्ही गुन्हे दाखल केलेला आहे.